हॅलो यूट्यूब फॅमिली, तर मी आज घेऊन आली आहे मराठवाडा स्पेशल धिरडेची रेसिपी आमरस धिरडे. त्यासाठी मी ना चार कप ज्वारीचं पीठ, दोन कप गव्हाचं पीठ, त्यानंतर अर्धा कप बेसन पीठ, लसूण, जिरे आणि मीठ घेतलं आहे. लसूण, जिरे, मीठ, थोडंसं पाणी घालून आपण त्याचं एक वाटण तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर जे आपण सर्व पीठ घेतले होते ते आपण एका टोपामध्ये घेत आहोत. या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर जे आपण पेस्ट बनवली होती लसणाची ती आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्यानंतर पाणी घालून छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुलही गुठळ्या होणार नाही अशा प्रकारे छान एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, अशी एक कन्सिस्टन्सी बॅटरची तयार झाली पाहिजे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, आमरसबरोबर तर एकदम भारी लागते. आता आपण तव्याला तेल लावून घेणार आहोत आणि जे बॅटर बनवलं होतं ते, ते आपण तव्यावरती ओतून त्याचं मस्त असं धिरडं घालून घ्यायचं आहे तव्यावरती. त्यानंतर तेल सोडायचं आहे साईडने आणि दोन तीन मिनटं फक्त वाफेवरती आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर मस्त असं हळूवारपणे पलटी करून घ्यायचं आहे. बिलकुल तव्याला चिटकतही नाही हे. हे खायलाही खूप छान लागतात, गरम गरम मस्त आमरसाबरोबर, तुम्ही कांद्याच्या चटणीबरोबर सुद्धा हे तुम्ही खाऊ शकता. तर या समर सीझनमध्ये नक्की तुम्ही ही चटपटीत अशी आंबट गोड तिखट चवीची मस्त अशी धिरडे आमरसाची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.